नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, एक जी काही जाचक अट आहे bmc भरतीमध्ये, ज्या काही जाचक अटी होत्या त्यामध्ये जर आपण बघितलं तर काही अटी ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आता सर्वांना फॉर्म भरता येणार आहे. बघा, बरेचसे असे विद्यार्थी होते ज्यांच्याकडे प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण हे जे काही प्रमाणपत्र आहे ते नव्हतं किंवा प्रथम प्रयत्नामध्ये बऱ्याचशा काही अडचणीमुळं ते उत्तीर्ण होऊ शकले नव्हते आणि त्यामुळं त्यांना हा फॉर्म भरता येत नव्हता. मात्र आता ही जी काही जाचक अट होती ती आता बी एम सीने रद्द केलेली आहे. आता काय करणार आहे, नव्याने एक जाहिरात येणार आहे आणि त्यामध्ये ही अट जी आहे ती रद्द केलेली आहे. त्यामुळं ज्यांच्याकडे ज्यांनी कोण बरेचसे असे जे काही विद्यार्थी होते ज्यांना ज्यांच्याकडे हे प्रमाणपत्र नव्हतं किंवा ते काही कारणांमुळे प्र प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण होऊ शकले नाहीत, अशांना सुद्धा काय करता येणार आहे, आता फॉर्म भरता येणार आहे. मग ज्यांनी आधी फॉर्म भरला त्यांचं काय, हे सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी याचं उत्तर जे आहे ते मिळून जाणार आहे. मात्र त्याआधी बघा, ज्यांना आपल्या तयारी करायची आहे bmc भरती भरतीची दोन हजार चोवीस साठीची, त्यांच्यासाठी आपल्याकडे एक बॅच सुद्धा सुरू आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड त्या ठिकाणी ही बॅच असणार आहे आणि याची फी आहे फक्त चारशे नव्याण्णवमध्ये रुपये. तुम्हाला अभ्यास मित्र सरळ सेवा नावाचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे, त्यावर तुम्हाला ही बॅच अभ्यासायला मिळेल. ज्या बॅचमध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या लेक्चर जे आहे ते अभ्यासायला भेटणार आहेत. आपण अशा पद्धतीचं शेड्यूलसुद्धा देतो. सकाळी तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता होईल, संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेत इंग्रजी व्याकरण असेल, मराठी व्याकरण असेल, असे आपले लेक्चर जे आहेत ते सुरू आहेत. अधिक इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही या नंबरवर कॉलसुद्धा त्या ठिकाणी करू शकता. बघा, आता नेमकं जर आपण बघितलं काय म्हटलेलं आहे, आता सध्या जर आपण बघितलं दहा सप्टेंबरला म्हणजे आजच त्या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. अपडेट जे आहे किंवा मूळ जे काही चेंजेस आहे ते तुम्हाला थोड्या वेळामध्ये दिसून जातील किंवा उद्यापर्यंत त्या ठिकाणी सगळ्या बाबी कळून जातील. काय म्हटलेलं आहे बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदासाठी दहावी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील प्रथम प्रयत्नात ही अट काय करण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे प्रथम प्रयत्नात नसेल तरी सुद्धा काय करता येईल तुम्हाला, आता फॉर्म भरता येणार आहे. सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसाच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. म्हणजे एक नवीन पुन्हा जाहिरात bmc त्या ठिकाणी आणेल आणि त्यानुसार पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काय होणार आहे तर पुन्हा त्या ठिकाणी फॉर्म ज्या म्हणजे भरती प्रक्रिया जी आहे ती पुन्हा सुरू होणार आहे. मात्र जर आपण बघितलं तर ज्या विद्यार्थ्यांनी याआधी फॉर्म भरला त्यांचं काय, ठीक आहे, त्यांचं काय मग, तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा की या ठिकाणी जर आपण बघितलं सदर शैक्षणिक अर्हतामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू करण्यात आली आहे. सुधारित शैक्षणिक अर्हता निश्चित करून कार्य कार्यकारी सहाय्यक पद भरतीची जाहिरात नव्याने आणि लवकर प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या पंधरा दिवसाच्या आत ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. विशेष म्हणजे सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच ज्यांनी याआधी फॉर्म भरलेला आहे त्यांना पुन्हा नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही. लक्षात घ्या, ज्यांचं या अटीमुळं फॉर्म भरणं होऊ शकलं नाही किंवा ते भरू शकले नाहीत असे विद्यार्थी काय करायचे आहे, फॉर्म भरायचा आहे. तुम्ही आधी जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला गरज नाही फॉर्म भरण्याची. ठीक आहे, त्याचबरोबर जर आपण बघितलं कारण त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जाणार आहेत आणि महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो उमेदवारांना दिलासा मिळणार असून त्यांना ही भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. बरोबरच निश्चितच लाखो विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे, लक्षात घ्या. कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना काही त्यांच्या आर्थिक अडचणी असतील किंवा वेगळ्या काही अडचणी असतील यामुळं प्रथम प्रयत्नामध्ये ते उत्तीर्ण होऊ शकले नाहीत. मात्र त्यांना सुद्धा ही संधी मिळणं गरजेचं होतं आणि त्यासाठी वेगवेगळे ट्विटर वार सुद्धा त्या ठिकाणी सुरू होते. आपण सुद्धा आपल्या चॅनलवर वेळोवेळी त्या ठिकाणी त्याच्याशी जे काही लिंक आहेत रिट्वीटच्या त्या सुद्धा आपण टाकलेल्या होत्या आणि या सगळ्यामुळं जे आहे ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी बी एम सीला अर्ज केला होता आणि त्यानंतर हे अपडेट जे आहे ते आता आलेलं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तर या बाबी आपल्या लक्षात घ्यायच्या आहेत. ओके, तर हे लक्षात घ्या की जे काही फॉर्म भरलेले आहेत विद्यार्थी त्यांना पुन्हा भरण्याची गरज नाही. ओके, तर याबद्दल ज्या काही अजून अपडेट येतील किंवा जसं त्या ठिकाणी लिंक पुन्हा येतील त्या लिंक आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला त्या ठिकाणी टाकणार आहोत किंवा ही जी काही माहिती आहे ती तुम्हाला टेलिग्रामला सुद्धा अवेलेबल होऊन जातील. त्यासाठी आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करायचा आणि त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता. धन्यवाद.